नाही.
कम नाही जात असत तरी
आता त्याला आधीच बी केलं नाही.
नाही केला मग त्याला तो अभ्यास करायला सांगायचा ना.
त्याला आता ऊस बागडा ऊस ऊस बागत त्याला.
हा हा
त्याला आता ऊस आज म्हणतो, आज एकच म्हणतो ते.
एकच म्हणताय.
हा.
सायकल बी खेळतो निसता.
हा.
शाळात मारतात का सर त्याला? शाळात कम नाही जात तो?
आता
कसा?
आता खेळ पिलायचं.
एक दोन येतात का नाही त्याला?
त्याला एक दूधच येत नाही.
नाही ते येत.
हा.
मग तो शिकायचे ना
मुलाला
त्या गोल्याला शिकायचे ना तो एक दोन.
ते लपलं नाही घरात.
हा
घरात लपलं नाही ते
हा
बोल्या.
हम्म.
आता त्याला तिथंच बघ नाही.
तसली खिशाची पॅन्ट बी नाही त्याला.
आपली
तुला हाई नवी का जुनी? नवी. तुला एक दोन येतात का?
हा.
मन बरं म्हण ना.
आता आता नाही गोल्या गोल्याचं आता नाही.
एक दोन म्हण ना तू. नाही जात त्यो, येडा आहे त्यो. कम नाही जात त्यो शाळात.
एक दोन म्हणलंय.
तू म्हण एक दोन म्हण, वन टू म्हण, वन टू म्हण.
आता झोपले होते मी, उठले मुलं.
आ
उठले मी पुन्हा झोपले होते.
तू झोपली होती आणि पुन्हा उठली.
हो.
हा
चल ते लावा, चल.
जागन पावडर कर.
चल.